मी काही दिवसांपूर्वी आपले शशिकांत भालेराव सर यांना अमृत ज्यूस दिलं होतं. तर अमृत ज्यूस कशासाठी दिलं होतं, अमृत ज्यूस घेण्या अगोदर त्यांना काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय काय रिझल्ट मिळाला आहे, हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, काय त्रास होता तुम्हाला?
मला मॅडम पाईलचा खूप जबरदस्त त्रास होता.
बरं.
मला म्हणजे डॉक्टरांकडे मी 2-3 वेळेस चेकअप केलेला आहे.
हं, हं.
त्यांनी मला 4 कोंब सांगितलेला आहे.
बरं.
तर त्यांनी मला ऑपरेशन या गोष्टीपर्यंत सजेस्ट केलेलं आहे.
हं,
परंतु मी ऑपरेशनच्या म्हणजे मी फार विरोधात होते, कारण माझे सहकाऱ्यांनी ऑपरेशन केले परंतु त्यांना काही फारसा असा त्यांना रिझल्ट मिळाला नाही.
हं,
परंतु अमृत ज्यूस यामार्फत मला फार चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे आणि मला 3 बॉटलमध्ये चांगला रिझल्ट मिळाला आहे.
हं. वा.
माझा जो ब्लिडिंग होतं ते पण बंद झालेलं आहे प्रॉपर.
हं,
आणि मी समजा इन केस कधी माझं फील्डवर्क आहे मॅडम, मी कधी एकंदरीत समजा एखाद्या वेळेस बाहेर जरी गेलो, जर मी एखाद्या वेळेस नॉनव्हेज वगैरे खाल्लं तरी मला त्याचा काही इफेक्ट होत नाही आहे.
हं, हं.
मला अमृतमुळे फार चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
येस, खूप छान सर.
येस,
तुम्हाला काय वाटतं, इतरांनी अमृत ज्यूस घ्यावं की नाही घ्यावं?
100% घ्यावा. आणि मी आता वैयक्तिक माझं मत सांगतो, अमृत ज्यूस हा म्हणजे जे मॅडम सांगतात 650 रोगावर चालतं, पण मी असं सांगतो की 650 नाही 1650 रोगावर चालणार औषध आहे.
हं. वा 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 वा.
त्यामुळे सर्वांनी मी विनंती करतो, हे एकंदरीत सगळ्यांना सांगतो की तुमचा कुठलाही छोटा किंवा मोठा आजार असो त्यांनी अमृत ज्यूस घ्यायलाच हवा आहे, अशी मी माझा वैयक्तिक माझा जो रिस्पॉन्स आहे मी त्या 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 संदर्भात सांगू शकतो.
Yes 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 yes.
सर्वांनी घ्यायला पाहिजे.
बघा, सरांना पण पाईलसाठी एवढा छान रिझल्ट मिळाला आहे आणि सर एवढा कॉन्फिडंटली सांगतायत की प्रत्येकाने घेतलंच पाहिजे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही प्रत्येक एक जण अमृत ज्यूस घेऊ शकता आणि तुमचं निरोगी आयुष्य वाढवू शकता. तर thank you so much sir, खूप खूप thank you.
Thank you madam.
Yes, thank you.
Yes madam, thank you, thank you.